श्री स्वामी समर्थ. एकादशी ही भगवान विष्णूंना समर्पित असते. विजया एकादशी या दिवशी तुम्ही भगवान विष्णूंची सेवा उपासना करावी. विजया एकादशी या दिवशी जर तुम्ही भगवान विष्णूंची उपासना केली, त्यांची पूजा केली तर तुम्हाला तुमच्या प्रत्येक कार्यात यश हे मिळेलच आणि कार्यातील सर्व बाधा अडचणी या देखील दूर होतील. ज्योतिषशास्त्रानुसार विजया एकादशीच्या दिवशी भगवान विष्णूंची जेवढी आपण उपासना करू, सेवा करू, तेवढे यश हे आपल्या पदरी पडते आणि आपल्या जीवनातील संकटे हे देखील दूर होतात. या व्यतिरिक्त आपल्यावर भगवान विष्णूंची सदैव कृपा राहते, त्यांच्या आशीर्वादाची आपल्यावर बरसात होत राहते. याच दिवशी जर आपण काही विशेष असे उपाय केलेत तर आपल्याला त्याचा अधिकच फायदा होईल, आपल्या प्रयत्नांनाही यश मिळेल. तर विजया एकादशीच्या दिवशी कोणते उपाय केले तर आपणास ते फलित होतील जाणून घेऊयात खालीलप्रमाणे. नंबर एक, सकाळी लवकर उठून पाण्यात थोडी हळद मिक्स करून त्याने स्नान करावे आणि सूर्यदेवाला देखील अर्घ्य द्यावे. आपल्या जीवनातील नकारात्मकता ही दूर व्हावी यासाठी भगवान विष्णूंना केशरयुक्त दुधाने अभिषेक घालावा. हे दूध भगवान विष्णूंना अर्पण करावे. यासाठी तुम्ही गाईच्या दुधाचा वापर करावा. नंबर दोन, एकादशीच्या दिवशी तुळशीची पूजा करणे अत्यंत महत्त्वपूर्ण मानले जाते. सकाळ संध्याकाळ दोघेही वेळी तुळशी मातेची पूजा करावी, परंतु या दिवशी तुळशीला जल अर्पण करू नये. तुळशी मातेला हळदी, कुंकू, पुष्प अर्पण करून तुपाचा दीप प्रज्वलित करावा. संध्याकाळी गाईच्या तुपाचा दीप प्रज्वलित करावा. यामुळे तुमच्या व्यवसायातील अडथळे दूर होतील आणि तुम्हाला यशप्राप्ती. व्यवसाय हा अधिकाधिक वाढत जाईल. हा उपाय तुम्ही दररोज करू शकतात. नंबर तीन, जर तुमचे शत्रू हे तुमच्यावर भारी पडत असतील, तुम्हाला खूप त्रास देत असतील तर विजया एकादशीच्या दिवशी पिंपळाच्या झाडाकडे जाऊन पांढऱ्या रंगाचा सुती दोरा घेऊन पिंपळाच्या झाडाला अकरा वेळा तो गुंडाळावा. हा धागा गुंडाळताना ओम नमो भगवते वासुदेवाय हा मंत्र जप ही चालू ठेवा. यामुळे तुमचे शत्रू हे तुम्हाला त्रास देणार नाहीत.